गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शारदा शारदांभोज वदना वदनांबुजे, सर्वदा सर्वदास्माकं सन्निधिं सन्निधिं क्रियात. आधी गुरु आणि नंतर श्री शारदेचे स्मरण हे कोणत्याही संवादासाठी महत्त्वाचं असतं. का बरं? तर ह्याचं कारण या दोन श्लोकातून लक्षात येईल. पहा, संवादासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टींची गरज असते. ती म्हणजे उत्तम व अद्ययावत ज्ञान आणि वाणीचं सामर्थ्य. मित्रांनो, आपण नित्य संवाद साधतो. आजकाल समाज माध्यमे म्हणजेच सोशल मीडिया हा इतका प्रभावी माध्यम बनला आहे की जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असलेल्या मनुष्याशी आपण क्षणार्धात संवाद साधू शकतो. पण थोडा विचार करा, हा संवाद नक्की संवाद असतो की केवळ संपर्क? म्हणून समर्थ आपल्या मनाच्या श्लोकात म्हणतात, जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद वेवाद तैसाची ठेला, उठे संशयो वाद हा दंभ भारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. म्हणजे काय, तर ऐकण्या बोलण्यात उभा जन्म संपेल, पण वाद तसाच राहील, कारण त्यात संशय आहे, दंभ आहे. दंभ म्हणजे अहंकार, आणि असा हा दंभ भरलेला संवाद संपेल तरच तो संवाद होईल. यासाठी संस्कृतमध्ये एक सुंदर सुभाषित आहे, चित्ते प्रसन्ने भुवनम प्रसन्नम, चित्ते विषण्णे भुवनम विषण्णम, अतोभिलाषो यदि ते सुखे स्यात्, चित्तप्रसादे प्रथमम यतस्व. अर्थातच आपलं मन जर आनंदात असेल तर सगळं जग आनंदी आहे असं आपल्याला वाटतं. आपण दुःखी असू तर सगळं जग दुःखी आहे असं आपल्याला भासतं. म्हणून जर आपल्याला सुख मिळवण्याची इच्छा असेल तर सर्वप्रथम आपण आपल्या मनाला प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. केवळ संपर्क, सुसंवाद आणि आत्मसंवाद या सर्व प्रक्रियेतून आपण रोज प्रवास करतो. मात्र ह्या आत्मसंवाद आणि आत्मकेंद्रितता यात असलेली अगदी पुसटशी सीमारेषा आपण ओळखली की सुरू होतो संवाद आपल्या सज्जन मनाशी. श्रोते हो, मन हे आपल्याच देहात असलेलं अत्यंत प्रभावी आणि तितकंच चंचल तरीही प्रभावी आत्मप्रगतीचं साधन. पण मन हे नेहमी विकारांकडे तर बुद्धी ही नेहमी विकासाकडे धाव घेते. याचमुळे बुद्धीने त्यावर नियंत्रण ठेवावे लागते, असं मार्गदर्शन माझे परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज करतात.
आपण यातील फरक थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करू. जेव्हा अमुक गोष्ट माझीच आहे, मीच कसा श्रेष्ठ आहे, अमुक परिस्थिती माझ्यामुळेच कशी उत्तम आहे, माझ्यामुळेच सर्व काही व्यवस्थित सुरळीत सुरू आहे, असा जिथे विचार असतो तेव्हा तिथे आत्मकेंद्रितता दिसते, जी आपल्या प्रगतीला घातक ठरते. तर या उलट स्वतःच्या मनाला तटस्थ ठेवून माझी नित्याची कृती खरंच योग्य आहे का? माझ्यामुळे विनाकारण कुणी दुखावलं गेलं नाही ना? मी कुणाला फसवत तर नाही ना? मी जसा लोकांना दाखवतो तसाच खरा आहे का? अथवा मी जसा व्यक्त होतो तसाच मी खरोखर आहे का? की केवळ समाज माध्यमांवर एखाद्या खात्याच्या म्हणजेच अकाउंटच्या प्रदर्शनीय चित्रासारखा मुखवटा धारण केलेला आहे? मी इतरांशी संवाद साधताना तो खरोखरच मनापासून साधतो का? हे सर्व प्रश्न स्वतःला विचारून याची सकारात्मक उत्तरे मनाकडून येणं, त्यासाठी नित्य प्रयत्नशील असणं, ह्याला आपला आपल्या मनाशी संवाद म्हणता येईल का? अनेकदा खोटा अहंकार, एखाद्या व्यक्ती अथवा वस्तूबद्दल असणारी आसक्ती ही मनुष्याला आत्मकेंद्रित बनवते. खोटी प्रसिद्धी, खोट्या प्रतिक्रिया, भासमान भावनांची चित्रे यांचा अखंड खेळ दिवसभर सुरू असतो आणि तीच भासमान क्षणभंगुरता उराशी कवटाळून मनुष्य झोपेच्या अधीन होतो. बस, एवढंच मानवी जीवन आहे. मनुष्य देह यासाठीच आहे. मन आहे म्हणून त्याला मानव म्हटलं जातं. संवादातून ज्ञानाबद्दल बोलायचं झालं तर केवळ गुरुशिष्य संवाद हाच ज्ञान करून देणारा आहे. इतर मात्र विसंवाद अथवा वाद वाढवणारे आहेत. गुरुशिष्य संवादातून अज्ञानाचा नाश होतो, भ्रम दूर होतात, अहंकार हळूहळू निवळू लागतो, लीनता येते, विद्या शुद्ध होते, प्रवाही बनते, विवेक जागृत होतो, सदाचरणाकडचा कल वाढतो आणि या भासमान जगातील स्वतःच्या क्षणभंगूर अवस्थेची जाणीव होऊन ईश्वर चिंतनाकडे मन वळू लागतं. वृत्ती सात्विक होऊन भोगातून त्यागाकडे वाटचाल सुरू होते. ही काही प्रमुख लक्षणे सुसंवादाची आहेत. आता थोडासा तटस्थ राहून विचार करा की आताची संपर्क माध्यमे यातील कोणत्या गोष्टी साध्य करून देतात? मग संवाद नेमका कोणता? तर तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. ज्याच्यापासून वादाचा उलगडा होतो, शेवट परस्पर समजुतीत होतो, त्याला संवाद म्हणतात.
आजच्या काळात आपल्याला आपल्या मनाशी देखील संवाद साधण्याची गरज आहे असं वाटत नाही का? आणि वाटत असेल तर तो साधायचा मार्ग कोणता? मनाशी संवाद साधण्याचा आणि त्याला सन्मार्गावर प्रेरित करण्याचा राजमार्ग म्हणजे मनाचे श्लोक. आपण या मनाच्या श्लोकांच्या चिंतनातून आपल्या मुळातच सज्जन असणाऱ्या मनाला त्या मार्गावर म्हणजेच सन्मार्गावर चालायला प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्री रामकृष्णार्पणमस्तू.